Guys, welcome to my new blog. तर गाईज, आता आपण आले आहो सीवूडच्या मॉलमध्ये. जरा बघूया आपण काय आपण शॉपिंग करतो का इथं आल्यावर, करा काही बघायला काही भेटतं का बघू दे. चांगला घालायला शर्ट बघू, काहीतरी घेतो आज इथून. एकटाच आलो, कामाला नाही गेलो तर भरपूर कटाला आलता. गाणीनी वाजता रे भरपूर. तेव्हा खालती काय काय ना काही असतं इथं नेहमी. नुसता खर्चा, नुसता खर्चा काय दुसरं काहीच ना. बघू आता काहीतरी घ्यावं आपण. आणि बघा बावली काय या. हो, काय बनवलं काय ना. एक सिनेमा खालती आहे का वरती आहे? खालती आहे, खालती जायला लागेल परत ना. वर बघा, बघा लिप बीप. मी आलो थोडा वरती, मला जायचं होतं खालती. जरा चुकलो मी रस्ता, जातो खालती. लिप पूर राबतं रे काहीच. इथून बघा, खालती चहा प्यायला बसताना इथून थुकला का चहामध्ये फ्लेवर येतो मस्त की. कॉफी, कॉफी प्यायची आपण? नको ना सध्या, नको कॉफी बी सध्या. आपण कपडे घ्यायला आलो, कपडेच घ्याव. बघा, हा H&M brand टॉपचा. हे पोरींसाठी पण आहे बघा कपडं मार्केटमधलं. कपडे पाहिजे तर यान जा आणि सुजलवाला कपडे पाहिजे तर सुजलवाला यान जायला लागेल. घुसूया आतमध्ये. हे सेन्सर आहे, कपडा पळून दिलो केसत आणतं माणसाला. तर बघू इथं काय आवडतं ना. अरे मीच आहे का ह्यो? कसं काय रे, एंट्री मारतात आपल्याला. हा शर्ट आवडलेला आहे शर्ट बघा, किंमत पण बघा याची. बहुत आड किंमत दिसेल का आज? यार, 2299, खतरनाक प्राईज. तो घ्यावा कोण आता. आणि एक घेऊ, एक चांगला आहे. याची पण सेम किंमत आहे. हे बघ, दोन शर्टातली एक शर्ट आपण घ्यावं. अजून बघूया कुठलं. हे पण भारी थंडीचे घालायला. किती याची प्राईज आहे रे? घ्यावं का दोन तीन पाटी? सगळ्यांची सेम प्राईज दिले ना. मीच वाटतं स्वस्त इथं. इथं आलो ना आपण तर इथं आपल्याला भेटेल प्रिंटवाल्या टी शर्ट बघायला भारी, म्हणजे अशा पक्क्या छापलेल्या कलर उड्या. हे बघा. हा, हे मुंबईमध्ये भेटतं रास वाटतं ना. आता इथे यांची प्राईस किती आहे? 2299. ही पॅन्ट बघा खरकटलेली, प्राईस बघा जे प्राईस लय असतं रे भारी यांची. ते बघा, 2799. आपल्या पॅन्टना पण आपण एक ह्या घेऊन जाऊ. हुडी, ही बघ हुडी. आपण तो शर्ट घ्याव चला. तो शर्ट पाटला आपल्याला गेला गेला लगेच. बघा थंडीचं कपडा इथं थंड झाले. काय घ्यायचं रे आपण? तो शर्टच घ्याव.
काय करता वरती जरा फिरताव, विचार चालले स्टारबक्स कॉफी प्यायचा, पण थंडी असली वाजतं ना म्हणा, बाहेर ऊन लागतं, नंतर संध्याकाळी 7-9 वाजता थंडी आलो होतं. आता इथे AC येते म्हणा, फुल थंडी वाजतं. कॉफी पिलो, वर तापरत तापरत निघतो बाहेर, त्यामुळे जाऊ दे, स्टारबक्स कॉफी कॅन्सल, जाऊ असंच घरी आपण. हे बघा, इथं फोटो शूटला भरपूर जण येतात. आपली एक पिशवी बस झाली, हे मागाची पिशवी आहे. चाललो आता, येतो, जाऊ दे आता, काही नाही बोलत, बाहेर भेटू आपण. काय जो मॉल एवढा मोठा आहे ना, काय सांगू तुम्हाला, चुकल माणूस आहे नवीन नवीन, लगातार दोन फेर आला माणूस तरी पण चुकतोय 100%. मॅट होतो रस्ता बाहेर निघायचा कुठून ते बघता बघता. हे बघा, काय काय पक्षी इथं आले ना, ते खाऱ्या उठल्या ना आता त्यामुळं. मोबाईलवर पारला डोक्यावर का गेला वरती माणूस. काय समजतं का ना, अक्का एकल आहे का नाही, एवढा उच बनवले. सो काय चाललो आता मी घरी.